श्रीराम समर्थ. शुद्ध भक्ती व देहबुद्धी. भक्तीत भाव द्यायचा आणि आनंद घ्यायचा हा देण्याघेण्याचा व्यवहार असतो. त्यात इतर तडजोडी, घासाघीस नाही. भक्तीच्या व्यवहारात भावतोची दैव असतो. पत्रम पुष्पम फलम तोयम हा भगवंतांनी त्याचा नियम सांगितला. इतर व्यवहारात बाकीचे भाग घेतात. आत्मसुख हे ज्याचे त्याने घ्यायचे असते, त्यात भागीदार कुणी नाही. इथे जीव आणि शिव, आत्मा आणि परमात्मा यांचे मिलन आहे. यांचा वियोग देहबुद्धीमुळे कल्पित आहे. देह ईश्वरापेक्षा निराळा आहे हा भाव झाला. आत्मस्वरूपाचे विस्मरण झाले. देहबुद्धीचे खोटे स्वरूप टाकायला माणूस तयार होत नाही. माणूस देहसुख आत्मसुखापेक्षा मोठे मानतो. ही सर्वात मोठी शोकांतिका. आत्मसुखाचा आनंद देहसुखाच्या आनंदाच्या लाखो पटीने जास्त आहे. ज्या क्षणी देह धारण केला त्या क्षणी विविध इंद्रिय सुखाची उपाधी सुरू झाली. जीवाने आपले स्वरूप ओळखणे ही खरी भक्ती. भक्तीचा आनंद अंतःकरणाशी निगडीत आहे. हा आनंद केवळ बौद्धिक पातळीवरील नसावा. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
आत्ता केलेले वाचन हे परमपूज्य काकडे मामा यांच्या चिंतन या पुस्तकातून केलेले आहे. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. दर बुधवारी चिंतनचा भाग ऐकण्यासाठी बेल आयकॉन बटनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ आलेला नक्की कळेल. चिंतन विचार ऐकून झाले की लाईक मात्र नक्की करा. आपण लाईक केल्याने यूट्यूब आपोआप व्हिडिओ जास्तीत जास्त फिरवत असतो. खूप सारे धन्यवाद आणि जय श्रीराम.